नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजची तारीख आहे एकोणीस आणि काल होती अठरा तारीख. कालच्या दिवसामध्ये एक आपण ट्रेड घेतला होता, तो मी टेलिग्रामला आपल्या शेअर केला होता. आता ज्यांनी ज्यांनी घेतला त्यांनी त्यांनी ठीक आहे चांगला प्रॉफिट केला, ज्यांनी नाही घेतला त्यांनी आणि ज्यांनी घेतला त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ पूर्ण बघणं महत्त्वाचं आहे. कारण का मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या ट्रेडचं लॉजिक शेअर करणार आहे. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्हाला लॉजिकचे व्हिडिओ खूप आवडतात, कारण का त्याच्यामधून तुम्हाला नवीन नवीन शिकायला मिळतं. म्हणजे त्याच्यातून मार्केटकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो कसा असला पाहिजे किंवा आपण मार्केटमध्ये काय फाइंड केलं पाहिजे किंवा काय शोधलं पाहिजे हे आपल्याला या लॉजिकच्या व्हिडिओमधून बघायला मिळतं किंवा शिकायला मिळतं. मित्रांनो, जसं तुम्ही लॉजिक शिकत आहात तशा प्रकारे हळूहळू हळू तुम्हाला त्याची सगळ्याची हॅबिट होईल. आता हे सगळं कसं नवीन आहे तुम्हाला मी व्हिडिओमधून सांगतो, कारण चॅनलच किती आपल्या दोन चार महिने झालेत, तर आपण काय करतो व्हिडिओमधून मी सांगतो तुम्हाला आणि तुम्ही ते काय करता हळूहळू त्याची ट्रायल करता, म्हणजे प्रॅक्टिस करता. आता ही प्रॅक्टिस एक महिना दोन महिने करून जमणार आहे का नाही, ही प्रॅक्टिस कमीत कमी तुम्ही सहा महिने तरी करायला पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचे ट्रेड पकडण्याची हॅबिट होईल, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. अशा प्रकारचे ट्रेड बांधला की तुम्हाला कळेल की अरे हां हे लॉजिक आहे, याचं आपण इथे एंटर घेतले पाहिजे. अशा प्रकारचा तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही व्यवस्थित असे ट्रेड स्वतःहून, म्हणजे कोणीही सांगण्याची गरज नाही, असे स्वतःहून ट्रेड तुम्ही पकडायला शिकाल. मित्रांनो, जाऊया आपण स्क्रीनवर, जिथे मी तुम्हाला सगळं अगदी व्यवस्थित लॉजिक समजावून सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आणि आपलं इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करा, कारण का तिथे मी शॉर्ट व्हिडिओ लॉजिकच्या अशा शेअर करत असतो. तर सगळे प्लॅटफॉर्म तुम्ही फ्री आहेत, सगळे प्लॅटफॉर्म फक्त तुम्ही फॉलो करून ठेवा, बाकी काही करण्याची गरज नाही. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की आजच्या म्हणजे कालच्या ट्रेडचं लॉजिक काय आहे. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा X A U U S डीचा चार्ट तुम्ही बघू शकता. आणि ही तारीख आहे जवळजवळ अठरा सप्टेंबर, म्हणजे आजची तारीख आहे मित्रांनो एकोणीस आणि काल होती अठरा तारीख, म्हणजे हा कालचा ट्रेड आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओचं लॉजिक तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता मी जे काय मित्रांनो सांगत आहे ते शांतपणे ऐका, म्हणजे कारण याचं असं की हा जर व्हिडिओ तुम्ही घाईघाईत बघत असाल तर मित्रांनो हा घाईघाईत बघू नका, याचं जे लॉजिक आहे ते व्यवस्थित समजून घ्या, कारण ह्या प्रकारचे खूप असे ट्रेड बनत असतात आणि हे जर तुम्ही लॉजिक एकदा शिकलेत किंवा ह्या प्रकारचं लॉजिक तुमच्या डोक्यामध्ये बसलं फिट, तुम्हाला याची सवय होईल आणि एकदा सवय झाली की अशा प्रकारचे तुम्ही ट्रेड इझिली पकडू शकता. म्हणून हा व्हिडिओ शांतपणे बघा आणि समजून घ्या. जर नाही समजला तर डबल डबल बघा, म्हणजे तुम्हाला कुठून तरी समजेल. ओके, चलो ठीक आहे मित्रांनो, हा ट्रेड ज्यावेळेस बनला त्यावेळेस मी होतो बाहेर आणि हा ट्रेडचं या ट्रेडचं ॲनालिसिस मी पूर्णतः मोबाईलवर बघत होतो, डेस्कटॉपच्या समोर नव्हतो, त्यामुळे मला पूर्ण असं व्यवस्थित चार्ट ॲनालिसिस करता येत नव्हता. पण मला काही लेवल ज्या होत्या त्या अगदी माझ्या डोक्यामध्ये होत्या. तर त्यामुळं मी काय केलं, हा बघा ट्रेड इथे जवळजवळ टेलिग्रामवर शेअर केला होता. जवळजवळ बारा बारा वाजून चार मिनिटांनी मी एक हिंट दिली होती की प्रिव्हियस Day Liquidity Sweep झालेली आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर गोल्डचं जे प्लॅन आहे ते मी इथे शेअर केलं होतं की हा जो प्रिव्हियस डेचा लो आहे मित्रांनो तो मार्केटने ब्रेक केलेला आहे, त्याच्यानंतर मार्केट वर आलेला आहे. जर का मार्केटने या ठिकाणी असा डब्ल्यू बनवून पुन्हा रिटेस्ट केला तर इथे एक बायचा ट्रेड प्लॅन करू शकतो. इथे मी क्लिअरली लिहिलं होतं मित्रांनो, या ठिकाणी जर का डब्ल्यू पॅटर्न तयार झाला, बाय साईड पॅटर्न तयार करू, ट्रेड प्लॅन करू शकता, पण काय बनत आहे ते त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यानंतर मार्केटने काय योगायोग बघा, काय योगायोग, परफेक्ट तसाच्या तसा मार्केटने डब्ल्यू बनवला, पुन्हा रिटेस्ट केली आणि ह्या रिटेस्टला मित्रांनो एंट्री घेतली आणि त्याचा टार्गेट, आता याचा एस एल बघा फक्त twenty five pip S L होता आणि हे बघा टार्गेट मी रिसेंटली हायचं ठेवलं हायचं ठेवलं आणि मग मार्केटने खूप मोठी मूव दिलेली आहे. पण हा ट्रेड मी कसा प्लॅन केला होता ते आता बघूया मित्रांनो. झालं काय की मी सुरुवातीला सकाळी काय केलं, बाहेर जाण्याच्या अगोदर वन डेच्या चार्टवर आलो आणि त्या ठिकाणी काय केलं, आपला आपला डेलीचा जो रु रुटीन आहे, काय रुटीन आहे हे सगळ्यांना माहिती आहे की सेटअप बांधण्याच्या अगोदर किंवा ॲनालिसिस करण्याच्या अगोदर आपण काय करतो की प्रिव्हियस डेचा हाय आणि प्रिव्हियस डेचा लो मार्क करून ठेवतो ठेवतो. त्याप्रमाणे मी काय केलं की डेच्या वन डेच्या कॅन्डलवर आलो आणि चार्टवर प्रिव्हियस डेचा लो मार्क केला. हाय मी मार्क नाही केला कारण का हाय होता एकदम बराच वरती आणि मार्केट इथंच फिरत होतं, त्यामुळं मी लोची लिक्विडिटी मार्क केली. आता लोची लिक्विडिटी मार्क केल्यानंतर मी काय केलं, चार्ट ठेवला माझा वन मिनिटवर. ओके, हा बघा, हा हा जो आहे वन मिनिटवर मी चार्ट ठेवला आणि ही बघू शकता तुम्ही अठरा तारीख इथे आहे, अठरा तारीख दुपारी बारा एकच्या दरम्यान. ओके, ठीक आहे. आता ज्या वेळेस मार्केटने ब्रेक करून पुन्हा इथे साईडवेज होऊन मार्केट पुन्हा काय केलं, त्या लोच्या वर गेलं. म्हणजे हा जो होता तो मित्रांनो काय होता, फेक ब्रेक डाऊन होता. आता ज्या वेळेस मित्रांनो ह्या लेवलच्या वर मार्केट सस्टेन राहिलं, त्याच्यानंतर काय केलं मार्केटने, काय केलं, स्ट्रक्चर चेंज केलं. म्हणजे काय केलं, एक डब्ल्यू बनवला. हा बघा, हा एक डब्ल्यू आणि ह्याचा आपल्या पॅटर्ननुसार डब्ल्यू बरोबर आपल्या रूलमध्ये बसणार आहे. असाच्या असा डब्ल्यू मी इथे ड्रॉ करून मी तुम्हाला अगोदर हिंट दिली होती की मार्केटचं असं असं या प्रकारचं प्लॅन दिसत आहे. जर का अशा प्रकारचे प्लॅन बसवलं तर तुम्ही तुम्ही घेऊ शकता. हे क्लिअरली मी इथे ह्या मेसेजमध्ये मेन्शन केलेलं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो काय केलं, मार्केटने डब्ल्यू बनवला. माझ्या हातात फक्त मोबाईल होता, समोर लॅ-, माझा पी सी नव्हता. मी मोबाईलवरच ट्रेड एक्झिक्यूट केला आणि माझं जे एक्स एक्सनेसचं अकाउंट आहे त्याच्यामध्ये स्क्रीनशॉट घ्यायला अलाउड नाही आहे, त्यामुळे ते स्क्रीनशॉट मला शेअर करता आले नाही. मग ती सेटिंग मी शोधत होतो पण मला पटकन मिळाली नाही, त्यामुळं मी फक्त जे अपडेट होते सेवन्टी पिप फोर्टी पिप जे होते ते मी फक्त टाकत होतो. तर माझी ह्या ठिकाणी एंट्री केली रिटेस्टला आणि परफेक्ट रि रिसेट रिटेस्ट दिली. बघा तुम्ही इथं बघू शकता, जबरदस्त अगदी पिन पॉईंट रिटेस्ट आहे. ह्या ठिकाणी मी एंट्री केली आणि त्याच्यानंतर जो काय मार्केटने मूव दिला वन वे, अगदी चार पाच सहा कॅन्डलमध्येच आपलं टार्गेट हिट केलेलं आहे. ह्याची लिक्विडिटी मी ठेवत होतो, पण थोडंसं लिक्विडिटी खाली इथे कुठेतरी मी बुक केलं. जवळजवळ मला सत्तर सत्तर पिप साडेसत्तर सत्तर समथिंग काहीतरी अशा मिळाल्या. त्याच्यानंतर मी इथे एक्झिट झालो आणि पुन्हा मार्केटने जो बूम केलेला आहे बघा, जबरदस्त एकदम, आपल्या एंट्रीपासून जवळजवळ टू हंड्रेड पिपचा मूव दिलेला आहे. म्हणजे आपल्या आपली एंट्री किती लॉजिकली होती ह्याचा विचार करा. फक्त फक्त काय तुम्ही करा की आप आपली जी एंट्री आहे होती ती किती लॉजिकली होती, ती किती योग्य होती, हे ह्याच्यावरून कळतं की आपल्या एंट्रीपासून मार्केटने जवळजवळ दोनशे पिपचा मूव दिलेला आहे. जर का मी बाहेर नसतो तर कमीत कमी छोटी क्वांटिटी तरी होल्ड केली असती, कारण का वरती हे सगळे मला दिसत होते, पण मी बाहेर होतो, मोबाईलवर तेवढं मॅनेज करणं कठीण होतं, त्यामुळे मी सत्तर पिप बुक केलं आणि मी एक्झिट झालो. तर किती जबरदस्त होती एंट्री. म्हणजे हे जे लॉजिक मी शेअर करतो तुमच्यासोबत तुमच्यासोबत जे मी लॉजिक शेअर करत असतो ते लॉजिक किती परफेक्ट असतं ह्याचा फक्त तुम्ही विचार करा, फक्त विचार करा, बाकी मला काही बोलायचं नाही. ते किती मनावर घ्यायचं किंवा ते किती सिरियसली आपण शिकलं पाहिजे हे शेवटी तुमच्यावर आहे. ज्याचा त्याचा विचार वेगळा असतो. त्यामुळं मी फक्त तुमच्याबरोबर शेअर करण्याचं काम करणार, मी फक्त तुम्हाला सांगण्याचं काम करणार. प्रत्यक्ष ते किती मनावर घ्यायचं, प्रत्यक्ष ते किती शिकायचं आणि किती त्या लॉजिककडे सिरियसली बघायचं हा तुमचा किंवा प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यामुळं हा मित्रांनो व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित शिकून घ्या हे लॉजिक. हे लॉजिक शिकता शिकता आता ह्या हा एकदा मार्केटने फ्रेक ब्रेकडाऊन दिला आणि डब्ल्यू बनवला आणि वर मूव दिली, हा एकदाच बनणार आहे का ट्रेड? नाही. हे अशा प्रकारचे ट्रेड रिपीट रिपीट होत राहतात. मग एकदा का रिपीट रिपीट होत असतील तर मित्रांनो काय हरकत आहे आपल्याला या लॉजिकनुसार ट्रेड घेण्यासाठी? आपल्याला प्रॉफिटशी मतलब, ह्याचं लॉजिक असो त्याचं लॉजिक असो, आपल्याला लॉजिक बरोबर आहे ना बस. आणि सोपं आहे, याच्यामध्ये काय क्रिटिकल न समजण्यासारखं नाही. अगदी लहान मुलाला जरी दोन तीन वेळा सांगितलं तरी व्यवस्थित तो समजून घेईल. प्रिव्हियस डेचा लो, त्याचा फेक ब्रेकडाऊन, फेक कशावरून मार्केट पुन्हा वर आलं. आता वर आल्यानंतर मार्केटने काहीतरी माझा माझा सेटअप बनवलं पाहिजे, एकतर फिबोनाचीचा, डब्ल्यूचा किंवा दुसरा कुठला तरी, जे आपले दोन तीन सेटअप आहेत त्यापैकी कुठला तरी सेटअप बनवला बुलिशचा की मी एंट्री करणार. बस माझा जो सेटअप होता डब्ल्यूचा डब्ल्यू पुन्हा रिटेस्ट आणि बूम. अशा प्रकारे मित्रांनो ट्रेड पकडायला आपण शिकलं पाहिजे. एकदम सोपं लॉजिक आहे आणि एकदम साधं सरळ लॉजिक आहे. ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला कॉम्प्लिकेटेड काय वाटत असेल तर तुम्ही नक्की, कारण हे जे लॉजिक आहे किंवा हे जे सेटअप आहेत ते आपण यूट्यूबवर आपल्या चॅनलवर सगळे शेअर केलेले आहेत. हे नॉलेज आहे ना, हे तुम्हाला पंधरा पंधरा वीस वीस हजार भरूनसुद्धा मिळणार नाही. बघा तुम्ही, म्हणजे मी सांगतोय म्हणून नाही किंवा मोठेपणा अशातला भाग नाही, पण बाहेर जर तुम्ही बघायला गेलात ना, या कोर्सची किंमत पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये ठेवलेल्या लोकांनी, आणि त्याच्यात पण काय करतात, एकदा कोर्स संपला की जा तुझा तू माझा मी असं बघतात. आणि हां, जर का तुम्हाला हे लॉजिक फास्ट शिकायचं असेल तर तुम्ही आपला कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. त्याची फी काही नॉर्मल आहे, तुम्ही टेलिग्रामला तुम्ही मेसेज करा तुम्ही. आणि त्या कोर्समध्ये असं नाही की मी तुम्हाला चलो सोडून देतो, झाला कोर्स सोडून, नाही, आपलं लाईफ टाईम त्याला सपोर्ट असतो आणि त्याच्यामध्ये सगळं मी गायडन्स करत असतो. पर्सनली मेसेजला मी पर्सनली गायडन्स करत असतो, हे आपल्या सगळ्या कोर्सच्या स्टुडंटला माहीतच आहे. तर जर का तुमची कॅपॅसिटी असेल आणि लवकर शिकायची इच्छा असेल मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच आपला कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. कारण का लवकर का मी म्हणतोय की डिसेंबरनंतर मार्केट एकदा मग चेंज झालं की मग ते क्रिटिकल होतं, कुठल्याही सपोर्ट कुठलंही प्राईज ॲक्शन फॉलो नाही करत, कुठलीही स्ट्रॅटेजी नाही, सेटअप नाही फॉलो करत, सगळं ते खराब झालं असतं. त्यामुळं तुम्हाला प्रॉफिट कमवून घेण्याचे हेच दिवस असतात, अगदी जूनपासून ते डिसेंबरपर्यंत. म्हणून सांगतो की लवकरात लवकर तुम्ही शिकून घ्या, आपला कोर्स जॉईन करा, कॅपॅसिटी असेल तर, नाहीतर मग आपले यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला नॉलेजेबल वाटला असेल, ह्याच्यामधून जर थोडंफार तरी तुम्हाला नॉलेज मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या टेलिग्रामला जॉईन व्हा आणि आपलं इंस्टाग्रामसुद्धा जॉईन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आप-, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.